विषय भूगोल, प्रथम घटक चाचणी उत्तरासह, गुण वीस, वेळ एक तास. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
प्रथम घटक चाचणी इयत्ता दहावी, विषय भूगोल. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काळजीपूर्वक पहा आणि दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक, भारत व ब्राझील या दोन्ही देशातील राजवट डॅश डॅश प्रकारची आहे. अ लष्करी, ब साम्यवादी, क प्रजासत्ताक, ड अध्यक्षीय. योग्य उत्तर आहे क प्रजासत्ताक. प्रश्न क्रमांक दोन, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा उंच पर्वत आहे, ब प्राचीन पठार आहे, क पश्चिम वाहिनी नद्या आहेत, ड बर्फाच्छादित डोंगर आहे. योग्य उत्तर आहे ब प्राचीन पठार आहे. प्रश्न क्रमांक तीन, डॅश डॅश ही ब्राझीलची राजधानी आहे. अ बहिया, ब ब्राझिलिया, क रोंडोनिया, ड रोराइमा. योग्य प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या लावा, गुण तीन.
ब्राझीलिया.
अ गट, ब गट. अ गट एक भारत, दोन ब्राझील, तीन सांबा. ब गट अ रिओ दी जनेरिओ, ब विशाखापट्टणम, क भारताचा नृत्य प्रकार, ड ब्राझीलचा नृत्य प्रकार. योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम, दोन ब्राझील, रिओ दी जनेरिओ, तीन सांबा ब्राझीलचा नृत्य प्रकार.
भारत.
प्रश्न क्रमांक तीन, एका वाक्यात उत्तरे लिहा, गुण चार. प्रश्न क्रमांक एक, क्षेत्रभेट म्हणजे काय? उत्तर, एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे. प्रश्न क्रमांक दोन, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे?
म्हणजे क्षेत्रभेट होय.
उत्तर, भारताचे स्थान उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. प्रश्न क्रमांक तीन, हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली कोणती? उत्तर, सिंधू नदी प्रणाली व गंगा नदी प्रणाली या हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली आहेत. प्रश्न क्रमांक चार, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते? उत्तर, पिको दी नेब्लिना हे शिखर आहे.
सर्वोच्च ब्राझीलमधील
प्रश्न क्रमांक चार, भौगोलिक कारणे लिहा, कोणतेही दोन, गुण सहा. प्रश्न क्रमांक एक, अमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. उत्तर एक, अमेझॉन नदीच्या प्रदेशात लोकवस्ती आहे.
तुलनेने कमी प्रमाण
गंगा नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने जास्त आहे. दोन, अमेझॉन नदीच्या प्रदेशात उद्योगधंद्यांचे प्रमाण कमी आहे, तसेच गंगा नदीच्या प्रदेशात उद्योगधंद्यांचे प्रमाण जास्त आहे. तीन, अमेझॉन नदीच्या पाण्याच्या विसर्गाचं प्रमाण प्रचंड आहे, तुलनेने गंगा नदीच्या पाण्याच्या विसर्गाचं प्रमाण कमी आहे. वरील सर्व तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो.
नदीच्या कारणांमुळे.
प्रश्न क्रमांक दोन, भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. उत्तर एक, भारताच्या लोकसंख्येत तरुणाईचे म्हणजेच कार्यशील गटाचे प्रमाण जास्त आहे. दोन, भारताचे एकूण लोकसंख्येतील कार्यशील गटाचे प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. तीन, भारतातील लोकसंख्येत ज्येष्ठ नागरिक कार्यशील वयोगट कार्यशील गटावर अवलंबून आहे.
हा व
या अकार्यशील गटाचे प्रमाण तुलनेने कमी आहे आणि म्हणून भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. क्रमांक तीन, हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या आहेत. उत्तर एक, हिमालयातील बहुतेक नद्या विविध हिमनद्यांतून उगम पावतात, त्यामुळे उन्हाळ्यात बर्फ वितळल्यामुळे त्या नद्यांमधून पाण्याचा मोठा विसर्ग होतो. दोन, पावसाळ्यात या नद्यांना पूर येतो. तीन, या नद्या लांबीने जास्त आहेत, त्यामुळे त्यांना पाण्याचा जास्त पुरवठा असतो. चार, या नद्या युवा अवस्थेत आहेत, तसेच या नद्यांना अनेक उपनद्या येऊन मिळतात. पाच, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूत वर्षभर या नद्यांना पाणी पुरवठा होत असतो आणि म्हणून हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही एक, गुण चार. प्रश्न क्रमांक एक, भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील फरक सांगा. उत्तर एक, भारताचे एकूण पाच प्राकृतिक विभाग आहेत. एक हिमालय, दोन उत्तर भारतीय मैदान, तीन द्वीपकल्प आणि पाच द्वीपसमूह.
चार किनार
दोन, ब्राझीलमध्ये सुद्धा पाच प्राकृतिक विभाग आहेत. एक उच्चभूमी, दोन अजस्त्र कडा, तीन किनारी प्रदेश, चार मैदानी प्रदेश आणि पाच द्वीपसमूह. तीन, भारतात उंच पर्वत आहेत. चार, ब्राझीलमध्ये उंच पर्वत नाहीत. पाच, भारतात सुंदरबन हा जगातील सर्वात मोठा गाळाचा प्रदेश आहे. सहा, ब्राझीलमध्ये पॅन्टानल हा जगातील उष्णकटिबंधीय पाणथळ भूमीपैकी म्हणजेच दलदलीचा प्रदेश आहे. सात, भारताला सात हजार पाचशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. आठ, ब्राझीलला सात हजार चारशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. नऊ, भारतात त्रिकोणाकृती द्वीपकल्पीय पठारी प्रदेश आहे. दहा, ब्राझीलमध्ये ब्राझील उच्चभूमी व गियाना उच्चभूमी.
क्षेत्र आहेत.
अकरा, भारतात गंगा नदीच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश आहे. बारा, ब्राझीलमध्ये ॲमेझॉन नदीच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश आढळत नाही. तेरा, भारतात उत्तरेकडील हिमालय पर्वतास व पश्चिमेकडील पश्चिम घाटात नैऋत्य मान्सून वारे अडवले जातात, त्यामुळे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. चौदा, ब्राझीलच्या आग्नेय दिशेस असलेल्या अजस्त्र कड्याला आग्नेय व्यापारी वारे अडवले जातात, त्यामुळे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. अशा प्रकारे भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेत फरक आहे. प्रश्न क्रमांक दोन, भौगोलिक ज्ञानाचे उपयोजन करून कोणते फायदे होतात?
केल्याचे प्रदेशात
उत्तर, भौगोलिक ज्ञानाचे उपयोजन करून प्रदेशाचा अभ्यास केल्याने खालील फायदे होतात. एक, प्रदेशातील प्राकृतिक परिस्थितीची चांगली जाण होते. दोन, प्रदेशातील लोकांनी परिसराशी कसे जुळवून घेतले आहे ते समजते. तीन, संसाधनाच्या अतिवापरातून निर्माण होणाऱ्या समस्या कळतात. चार, प्रदेशातील पर्यावरण ऱ्हासाचा व त्यावरील उपायांचा विचार करता येतो. पाच, प्रदेशातील विविध घटनांचा कल लक्षात घेऊन त्यातील बदलांची प्रक्रिया समजावून घेता येते. सहा, भविष्यात कोणत्या घटना घडतील याचा अंदाज घेता येतो. सात, नैसर्गिक दुर्घटना व आपत्ती यांना सक्षमपणे तोंड देता येते. आठ, प्रादेशिक असमतोलाची कारणे शोधता उपाय करणे शक्य होते. अशा प्रकारे फायदे होतात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा.